नमस्कार मंडळी, मनमोकळी भटकंतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आज आपण आलोय Mahabaleshwar मध्ये. जुन्या Mahabaleshwar मधील पंचगंगा मंदिरात आता आपण जातोय. हे मंदिर विशेष महत्त्वाचे आहे, कारण इथे 5 नद्यांचा उगम होतो. त्या नद्या म्हणजेच कृष्णा, कोयना, वेण्णा, सावित्री व गायत्री. या व्यतिरिक्त इथे सरस्वती व भागीरथी या 2 गुप्त नद्या आहेत. भागीरथी नदी दर 12 वर्षांनी गायत्री नदीला भेटायला येते, तर सरस्वती नदी दर 60 वर्षांनी कृष्णा नदीला भेटायला येते.
हे बघा, 5 नद्यांचा उगम आहे इथं. सावित्री, गावित्री, कोयना आणि कृष्णा.
ओके.
5 नद्यांचा उगम झालेला आहे. सावित्री, गावित्री कोकणात जातात, कृष्णा इथून हैदराबाद कर्नाटकला जाती आणि वेण्णा नवीन Mahabaleshwar ला जाते, तापोळ्याला कोयना जाते. मंदिर 4500 वर्षापूर्वीचे. 5 नद्यांचा उगम आहे. आणि सरस्वती 60 वर्षातून एकदा ती गावित्री नदीला भेटाय, भागीरथी 12 वर्षातून ती कृष्णा नदीला भेटाय. मंदिर 4500 वर्षापूर्वीचे. आणि आज 3 मूर्ती आहेत, विठ्ठल रुक्मिणी, सत्तोबानू आणि राधाकृष्ण. हे वर्ण बनवले ते नंतर बनवलेले, हे दगडाचे ते 4500 वर्षापूर्वीचे.
आता आपण ज्या मंदिरासमोर आलेलो आहोत ते मंदिर आहे रुद्रेश्वराचे.
इंदुरीची देवी होती ना अहिल्याबाई होळकर, त्यांनी आतली पिंड स्थापन केलेली, रुद्रेश्वर म्हणतात याला. 5000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे रुद्रेश्वर. आतली ती स्थापना केली ना पिंडाची, त्यांनी केलेली.
आता आपण आलोय अतिबळेश्वरांच्या मंदिरात.
भाई होती अतिबळी आणि महाबळी, ते वरती जायचे ते शिवजीचे मंदिर हे अतिबळेश्वरचं, हे पद्मेश्वरचे आतमध्ये स्थापन केलेली पिंड आहे.
अतिबळेश्वर मंदिर हे भगवान शिवाला समर्पित एक जुने आणि पवित्र मंदिर आहे. अतिबळेश्वर म्हणजेच अतिबळ असलेला भगवान शंकर. हे मंदिर श्री महाबळेश्वर मंदिराजवळच आहे, पण हे थोडे कमी प्रसिद्ध आहे. तरीही अतिशय शांत, भक्तिमय व ऐतिहासिक असं महत्त्व असं हे मंदिर आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य असे की या मंदिरात शिवलिंग कायम पाण्यात असतं, जे श्रद्धाळूंना एक विशिष्ट आध्यात्मिक अनुभव देतं. मंदिराचं बांधकाम काळ्या दगडात असून खूप जुनी शैली दाखवते. काही लोक म्हणतात की इथे पूजा केल्याने शांती आणि आरोग्य लाभतं. हे मंदिर महाबळेश्वरच्या त्रिमूर्ती दर्शनातले एक महत्त्वाचं स्थान मानलं जातं. अतिबळेश्वर, महाबळेश्वर आणि कोटेश्वर या तीन मंदिरापैकी हे एक मंदिर आहे. आता आपण जातोय महाबळेश्वर मंदिराकडे. या मंदिरातील शिवलिंग हे स्वयंभू आहे, म्हणजेच ते स्वतः निर्माण झालेलं आहे. यालाच महालिंग असेही म्हणतात. यामुळे या ठिकाणचं धार्मिक महत्त्व खूपच मोठं आहे. हे मंदिर 13व्या शतकात यादववंशी राजा सिंगन यांनी बांधलं. त्यानंतर 16व्या शतकात मराठा साम्राज्यातील राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी या मंदिराला भेट दिली आणि काही दान दिलं होतं. मंदिराच्या दरवाजावर त्यांचा उल्लेख आढळतो आपल्याला.
ब्रह्मा, विष्णू, महेश या पाच नद्यांचं दर्शन आहे. कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री, गायत्री. आणि या संपूर्ण शिवलिंगाचं नाव महाबळेश्वर, म्हणून गावाला नाव महाबळेश्वर असं पडलं. 5000 वर्षापूर्वी धौम्य ऋषींनी याची पहिली पूजा केली, म्हणून याला धौम महाबळेश्वर म्हणतात. पण पौराणिक कथा अशी आहे, हजारो वर्षापूर्वी या भागाला ब्रह्मारण्य नावानं ओळखतात. त्या ठिकाणी ब्रह्मदेव ऋषीमुनी यज्ञाहून करायचे. त्या यज्ञाचा विध्वंस अतिबली महाबली दोन दैत्यांनी केला. त्यावेळेला ब्रह्मा, विष्णू, महेशनी त्यांचा संहार केला आहे. त्यांची इच्छा म्हणून देव या ठिकाणी आहेत. तिघांनी महाबळीला मारला म्हणून हे त्रिगुणात्मक ब्रह्मा, विष्णू, महेश. अतिबळीला विष्णू आणि शंकरांनी मारलं म्हणून ते हरिहर रूप आहे. आणि कोटी म्हणून त्यांचा सेनापती होता, ज्याला ब्रह्माजींनी मारलं म्हणून ते कोटी स्वरूप आहे. आणि पाच नद्यांची उत्पत्ती म्हणजे यज्ञाच्या वेळेला एकमेकाला शाप दिला, म्हणजे पूजेला पूर्णाहुतीच्या वेळेला सावित्री मोठी आणि गायत्री छोटी. पण सावित्रीला शृंगारामध्ये लुप्त झाल्यामुळं तिला यायला वेळ झाला. तर गायत्रीला पूजेला मुकावं बसवलं. तेवढ्यामध्ये सावित्रीला आली आणि ती अधर्माने तुम्ही यज्ञ करताय तर तुम्ही सगळे जड व्हाल. विष्णू भगवाननी तिची समजूत काढली की हे जगाच्या कल्याणासाठी चाललेलं आहे, तू असं करू नको, तुझ्या हातूनच पूर्ण आहुती होणार आहे. तिनं उशाप दिला, ज्या ठिकाणी तुम्ही बसाल तिथून तुम्ही मुक्त व्हाल. म्हणून ह्या 4 नद्या रेग्युलर वाहतात. पण म्हणजे गायत्रीनं माझी धाकटी असून तिनं अधिकार घेण्याचा प्रयत्न केला आहे माझा, तर तिचं पात्र कुठेही दिसणार नाही. तर ती कोकणामध्ये दिसतं हरिहरेश्वर, असं याचं क्षेत्र महात्म्य आहे. आणि गंगा भागीरथी 12 वर्षांनी इथं भेटायला येते आणि सरस्वती 60 वर्षांनी भेटायला येते, असं याचं महत्त्व आहे. आणि मंदिर 800 वर्षापूर्वी तिसऱ्या वेळेस देवगिरीचा राजा सिंगनदेव यांनी 12व्या शतकामध्ये याचा जीर्णोद्धार केलेला आहे तिसऱ्या वेळेस. मेन मंदिर हे महाबळेश्वर, म्हणून याला महाबळेश्वर.
बरं, धन्यवाद.
प्रगट 5000 सालापासून त्या पिंडाची पूजा केली जाते. मंदिर 800 वर्षापूर्वीचे. आतमध्ये काळ भैरवनाथाचे एक मंदिर आहे आणि शेषघर आहे, महादेवाची आराम करण्याची जागा. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुवर्णा तुला केली होती. म्हणजे ह्या मंदिराला सुवर्ण करून, सोन्याचं वजन करून, मंदिराला सुवर्ण करून तुला करून दान केलं होतं. आणि आत म्हणून हे गावाचं नाव ठेवले गेले क्षेत्र महाबळेश्वर. आपल्या रुद्रावतार असे गळ्यामध्ये मणी असते ना, रुद्राक्ष जैसा शिवलिंग है, जमीन के अंदर से बनाए अपने आप से, 5000 बरस से उसकी पूजा पाठ चालू है. इस प्रकार क्षेत्र महाबळेश्वर.
आता आपण आलोय महाबळेश्वरच्या वेण्णा लेकवर. महाबळेश्वरमधील प्रसिद्ध असा पिकनिक स्पॉट आहे हा. लेकच्या बाजूला भजी, मका, स्ट्रॉबेरी क्रीम व थंडीच्या दिवसात गरम गरम कॉर्न सूप सारख्या गोष्टी मिळतात. म्हणजेच खाण्यापिण्याचं चांगलंच बॅकअप असतं.
नाही येणार दादा. हा, एका ह्याच्यात मसाला टाकतो, एका ह्याच्यात नाही टाकत. साहेबांचा ऐक.
ठीक आहे.
ठीक आहे दादा, हे मसालावाला घ्या. तेच कर दादा तुम्ही, नाही तर नंतर मग मसालावाला हे होईल.
हे आमची वहिनी, त्यांचं खायला एक नंबर आहे. आणि हे आमचे मारुती सेठ, हे त्यांचं पिल्लू. हे बघा, हे बघा, हे पुढे जाऊन आहे ना युट्यूबरच होणार आहे. हे बाकीचे लोक, हा एक बाळ
हे आहे गुरांचं खाद्य ते आता मारलेला आहे.
आणि हे आमच्या मोठ्या वहिनी. गुर गुर हा, हे बड्डेची आमची पार्टी आहे वेण्णा लेक जवळ.
हे आहे गुरांचं खाद्य.
हा, गुरांचं खाद्य आणि गुरं खात्यात. <laughs> हे एक हा गरम गरम बुट्टा हातोक.
गरम गरम बुट्टा.
आणि हे नवीन जोडपं आहे, ते बायकोला मागे ठेवलंय आणि हे खातंय. हा, हे बायको नवऱ्याला दिलं नाही आणि स्वतः खाते. वेण्णा लेकमध्ये तुम्हाला पेडल बोट्स आणि रो बोट्समध्ये बोटिंग करता येते. निसर्गाच्या कुशीत बोटिंग करताना खूपच शांत व आल्हाददायक अनुभव येतो. लेकच्या बाजूलाच घोडीस्वारीची सोय आहे. विशेषतः लहान मुलांसाठी हा मोठा आकर्षणाचा भाग असतो. लेकच्या चारही बाजूनी हिरवळ व डोंगरांनी वेढलेलं सुंदर वातावरण असतं. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेस इथलं दृश्य एक खूपच सुंदर असतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.